करवीर तालुक्यातील बारा जिल्हा परिषद गट आणि चोवीस पंचायत समिती गणांसाठी काल शनिवारी चुरशेने अष्ट्याहत्तर पॉईंट छत्तीस टक्के मतदान झाले आहे उद्या सोमवारी सकाळी मतमोजणी होणार असून खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस प्रशासनाने विजयी मिरवणुका काढण्यास आणि फटाके डॉल्बी लावण्यास मनाई केली आहे करवीरचे पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी उमेदवार आणि नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे करवीर पोलीस ठाणे हद्दीतील नागरिकांना एक नम्र निवेदन काल जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांचे मतदान शांततेत पार पडलेलं आहे सदर मतदानाचा उद्या निकाल आहे निकालाच्या पार्श्वभूमीवर मान्य जिल्हाधिकारी सरांनी मनाई आदेश जारी केलेला आहे विजय मिरवणूक असतील रॅली असेल फटाके फोडणे असेल डीजे डॉल्बीचा वापर असेल सायलेन्सर काढून गाड्या फिरवणे असेल मुलाला उधळणं असेल याला मनाई केलेली आहे या पार्श्वभूमीवर सर्व नागरिकांनी उद्याचा निकाल खिलाडू वृत्तीने स्वीकारायचा आहे निवडणुका येत असतात जात असतात परंतु गावातील शांतता कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी प्रत्येक नागरिकांनी सदर सूचनेप्रमाणे सदर आव्हानाला प्रतिसाद द्यायचा आहे या आदेशाचा कोण भंग करेल त्याच्यावर तर पोलीस प्रशासन कडक कारवाई करेल तरी सर्वांना परत एकदा नम्र विनंती आहे कोणीही कायदा सुव्यवस्था बिघडेल असं कृत्य करू नये बेपेनसाठी करवीर होऊन विजय यशकोत्तर